श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. यंदा तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवारी या दिवशी मराठी नवीन वर्षातला पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य समृद्धीसाठी, आर्थिक भरभराटीसाठी स्वामी समर्थ केंद्रातला एक अतिशय प्रभावी तोडगा आपल्याला करायचा आहे. तर तो तोडगा म्हणजे लाल पिवळ्या पोटलीचा तोडगा. ही पोटली आपल्याला कुठे मिळेल, या पोटलीमध्ये काय दिलेलं असतं, या पोटलीवर आपल्याला कोणती सेवा करून कोणती पोटली आपल्याला नेमकी कुठे बांधायची आहे, वर्षभर आपल्या घरामध्ये या पोटल्या ठेवल्यानंतर जुन्या पोटलीचा आपल्याला काय करायचं असतं, ही संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी तुम्हाला या दोन पोटली ज्या आहेत त्या घरी आणायच्या आहेत. आता ह्या पोटली जर तुम्हाला मिळाल्या नाही तर तुम्ही लाल आणि पिवळ्या रंगाचे कापड घेतले तरी चालेल. आता हे उपाय आपल्या गुढीपाडव्याच्या दिवशी केले जातात, कारण गुढीपाडव्यापासून आपल्या नवीन वर्षाला सुरुवात होते. आता गुढीपाडव्याच्या दिवशी तुमची एखादी अडचण असेल, जसं की सुतक पडलेलं असेल, मासिक धर्म असेल, तर अशा वेळेस मग तुम्ही घरातील इतर सदस्यांकडून म्हणजे जसे की तुमची मुलं असतील किंवा पती असतील त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. कारण हा उपाय जो आहे तो वर्षातून एकदाच करता येतो. या शुभ मुहूर्तावर हा उपाय केला तर अत्यंत प्रभावी ठरतो. तर हे दोन तोडगे आहेत किंवा पोटली आहे त्या तुम्हाला जवळच्या असलेल्या एखाद्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये सहजरित्या मिळून जातील. तिथून तुम्हाला या दोन पोटल्या आणायच्या आहेत. त्या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला घरामध्ये बांधायच्या आहेत. तर का बांधायच्या आहेत, तर बघा, जर घरामध्ये खूप समस्या असतील, जसं की आर्थिक समस्या असतील, तुम्ही कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, घरामध्ये आलेला पैसा फार काळ टिकत नाही, तर घरामध्ये जी लक्ष्मी येते, पैसा येतो, ती प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी, यासोबतच जर घरामध्ये खूप आजारपण वाढलेले असतील, घरामध्ये वारंवार संकट विघ्न येत असतील, तर ती संकट विघ्न दूर व्हावीत. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच हे जे दोन प्रभावी तोडगे आहेत घरामध्ये बांधल्यामुळे या संकटापासून तुमचं स्वामी रक्षण करतील, एवढे हे प्रभावी तोडगे आहेत. तर बघा, एक एक करून आपण या पोटलीमध्ये काय काय आहेत हे जाणून घेऊयात.
तर ह्या ज्या दोन पोटल्या आहेत ह्या लक्ष्मीकारक आहेत आणि धनधान्य प्राप्तिकारक पोटल्या मानल्या जातात. त्यामुळे अत्यंत प्रभावी या पोटल्या आहेत. नक्कीच तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी या पोटल्या घरामध्ये बांधा. आता सगळ्यात आधी आपण लाल रंगाच्या पोटलीमध्ये काय दिलेलं आहे ते पाहू. रंगारी हिरडा आणि यासोबतच ही तीन इंची वडाच्या झाडाची मूळ आहे. या वस्तू या लाल पोटलीमध्ये असतात. आता पिवळ्या पोटलीत काय असतील ते पाहू. एका रुपयाचं नाणं हळकुंड आहे आणि यासोबतच तांब्याच्या लक्ष्मीची पावलं दिलेली आहेत. खडे मीठ आहे आणि यासोबतच यामध्ये सुद्धा रंगारी हिरडा दिलेला आहे. या सर्व वस्तूसोबतच आपल्याला यामध्ये अजून एक वस्तू टाकायची आहे, ज्यामध्ये आपल्या घरातील मूठभर आपल्याला गहू टाकायचे आहेत, फक्त पिवळ्या पोटलीत. आता यावरती आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी काही सेवा करायची आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. सगळ्यात आधी तर आपलं घराचं अंगण आपल्याला स्वच्छ करायचं आहे. घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवपूजा करून घ्यायची. देवपूजा करा. त्यानंतर तुम्ही गुढी देखील शक्यतो आठच्या आतच उभी करा. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय जो आहे तो तुम्हाला दिवसभरात नाही तर दुपारी बाराच्या आतच करायचा आहे. त्यामुळे या उपायाचा तुम्हाला प्रभाव घरामध्ये जाणवेल. आता हा उपाय करण्यासाठी देवघरासमोर बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे कोणीही हा उपाय करू शकतं. जर तुमची खूप धावपळ होत असेल तर तुम्ही तुमच्या पतीकडून हा उपाय करून घेऊ शकता, मुलाकडून सुद्धा करून घेऊ शकता. तुम्ही स्वतः केला तरीही चालेल. आता तुम्हाला या दोन्ही पोटली ताटामध्ये घ्या व त्यातील साहित्य ताटामध्ये ठेवा. नंतर त्या साहित्याला हळदी, कुंकू, धूप, अगरबत्ती अशी पूजा करा आणि नंतर ते साहित्य समोर पाठवर ठेवून एका किंवा एका हातात घेऊन स्वामीची एक माळ जप करा. नंतर स्वामींना आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहावी अशी प्रार्थना करावी आणि नंतर पाच दहा मिनिटे ते तिथं साहित्य पोटली राहू द्या. नंतर लाल पोटलीतील रंगारी हिरडा वडाची मूळ ठेवून परत ही पोटली योग्य प्रकारे बंद करायची आहे. त्यानंतर एखाद्या तामणामध्ये किंवा प्लेटमध्ये ही पोटली ठेवायची. यावरती हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची. धूप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही पोटली जी आहे ती आपल्याला घरामध्ये बांधायची आहे. ज्या वेळेस आपण घरातून बाहेर जातो त्यावेळेस आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला वरच्या बाजूला ती बांधायची आहे.
मग असं नाही की डावीकडे उजवीकडे कुठेही बांधा, मध्यभागी बांधा किंवा एखाद्या साईडला बांधा. हा लाल रंगाच्या पोटलीचा उपाय जो आहे तो आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती करायचा आहे, आतल्या बाजूने, बाहेरील बाजूने नाही. आता पाहूया पिवळ्या रंगाच्या पोटली किंवा हा जो तोडगा आहे हा कुठे बांधायचा. या पिवळ्या रंगाच्या पोटलीमध्ये या सर्व वस्तू म्हणजे एक हळकुंड, मुठभर गहू, एक रुपयाचे नाणे, तांब्याच्या लक्ष्मीची पावले, रंगारी हिरडा, खडे मीठ टाकायचं. यावरती सांगितल्याप्रमाणे पंचोपचार पूजा करायची आहे. जशी आपण लाल पोटलीची पूजा केली आहे तशीच या पोटलीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. बघा, या दोन्ही पोटल्या तुम्ही एकदाच सिद्ध करू शकता. तसेच तुम्ही दोन्ही पोटल्या उजव्या हातामध्ये पकडा, एकदाच त्यावर तुम्ही स्वामी सेवा करा आणि त्यानंतर तुम्हाला घरामध्ये या दोन्ही पोटल्या बांधायच्या आहेत. लाल पोटली तुम्हाला सांगितल्याप्रमाणे घरच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायची आहे आणि ही जी पिवळ्या रंगाची पोटली आहे ती आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये बांधायची आहे. धनधान्य प्राप्तिकारक सेवा यावरती करून आपल्या घराच्या स्वयंपाकघरामध्ये ही पोटली बांधल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा देवीची, देवी लक्ष्मीची आणि घरावरती आपल्या कृपादृष्टी राहते. एवढा हा प्रभावी तोडगा आहे. आता या दोन्ही पोटल्या आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी दुपारी बाराच्या आत बांधायच्या आहेत. किचनमध्ये बांधायच्या जागा नसेल तर किचनमध्ये कुठेही तुम्ही योग्य ठिकाणी ही पोटली ठेवू शकता आणि सांगितल्याप्रमाणे सेवा करून या दोन्ही पोटल्या घरामध्ये बांधायच्या आहेत. हा उपाय किंवा तोडगा गुढीपाडव्याच्या दिवशीच करायचा आहे. हा रंगारी हिरडा जो आहे तो तुम्हाला देवाचं सामान जिथं मिळतं तिथे मिळेल किंवा तुम्ही एखाद्या किराणा सामानाच्या दुकानात गेला तर तिथे देखील सहजरित्या मिळून जाईल. ही पोटली म्हणजे अशी पिशवी तुमच्याकडे नसेल तर एखादा लाल व पिवळ्या रंगाचं कापड घ्या, ब्लाऊज पीस फाडून घेऊ शकता आणि त्यामध्ये या वस्तू ठेवून ठेवा आणि ती त्याची एक पोटली तयार करा आणि ती घरामध्ये बांधायची आहे. तसेच तुम्ही भाड्याने राहत असाल तर हा उपाय करू शकता. पण त्या दिवशी तुमची काही अडचण असेल, सुतक वगैरे पडलेलं असेल तर अशा वेळेस एखाद्या बुधवारी किंवा अक्षय तृतीयाच्या दिवशीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. वर्षभर आपल्या घरामध्ये या पोटल्या असणार आहेत. जेव्हा जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा या पोटल्यांना तुम्ही धूप दीप दाखवायचा आहे. जसं की पुढे येणारे सण आहेत, महत्त्वाचे सण असतील, अक्षय तृतीया असेल किंवा दिवाळी सण असेल, दसरा असेल, अशा वेळेस तुम्ही या पोटल्यांना धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे.
या पोटल्या ज्या आहेत त्या वर्षभर आपल्याला घरामध्ये ठेवायच्या आहेत. आता पुढच्या वर्षी गुढीपाडवा पाडवा येईल त्यावेळेस काय करायचं? गुढीपाडव्याच्या आधी आपण घराची साफसफाई वगैरे करतो. याच वेळेस ह्या पोटल्या आपल्याला काढून घ्यायच्या आणि ह्या ज्या पोटल्या आहेत त्या वाहत्या पाणी पाण्यामध्ये प्रवाहित करायच्या किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली या पोटल्यामध्ये असलेलं साहित्य टाकून देऊ शकता. या पोटल्या तुम्ही पुन्हा वापरू शकता. यामध्ये असलेलं साहित्य नव्याने विकत आणायचं आणि परत या पोटल्यामध्ये ठेवलं तरीही चालेल. अशा प्रकारे हा उपाय तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. धनधान्यकारक प्राप्ती सेवा करून ही पिवळी पोटली स्वयंपाकघरात बांधायची आहे आणि लाल पोटली आपल्या घराच्या संरक्षणासाठी, आर्थिक प्रगतीसाठी, आपल्या घराच्या आपत्तीच्या मुलांच्या प्रगतीसाठी मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायची आहे. तुम्हाला ही सगळी माहिती आवडली असेल, अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी समर्पित करते. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.